जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नुकतेच राज्याचे माजी मंत्री, अक्कलकोटचे माजी आमदार सिद्धराम म्हेत्रे यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्यामुळे सोलापूर जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात या पक्षप्रवेशाची खूप मोठी चर्चा झाली होती. अक्कलकोट येथे आयोजित या पक्षप्रवेश कार्यक्रमासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिवसभराच्या व्यस्त कार्यक्रमात असतानाही वेळात वेळ काढून रात्री उशिरा उपस्थित राहिले होते. सिद्धराम म्हेत्रे यांनी काँग्रेस सोडून शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्यामुळे सोलापूर जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटात मोठे बळ मिळाल्याची चर्चा होत असतानाच आता शिवसेना शिंदे गट जिल्ह्यातीलच आणखीन एक माजी आमदाराची साथ मिळणार आहे. करमाळा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. जयवंतराव जगताप हे दोन वेळा करमाळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार होते. 1990 साली अपक्ष तर 2004 साली शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावरती निवडणूक लढवून ते विजयी झाले होते. 2019 साली विधानसभेला संजय मामा शिंदे यांना विजयी करण्यात आणि 2024 साली नारायणआबा पाटील यांना विजयी करण्यात जयवंतराव जगताप यांचा सिंहाचा वाटा होता. जगताप यांच्या शिवसेना प्रवेशामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाला मोठे बळ मिळणार आहे. यावेळी सांगोलेचे माजी आमदार शहाजीबापू पाटील, शिवसेना वैद्यकीय कक्षाचे कक्षप्रमुख मंगेश चिवटे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेश चिवटे तसेच सांगलीचे विठ्ठल पाटील, बुलढाण्याचे डॉक्टर शशिकांत खेडकर, दीपक पाटणे उपस्थित होते.
आदरणीय बरोबर ते मला 2004 ते 9 पर्यंत मी त्यांच्याबरोबर ते काम केले शिवसेनेमध्ये आणि त्यावेळेपासून माझा शिंदे साहेबांचा परिचय आहे. शिंदे साहेबांची काम करण्याची धाटी, शिंदे साहेबांचा जो जनतेबद्दल, सर्वसामान्याबद्दल आणि गोरगरिबांसाठी असलेला जो एक त्यांची तळमळ, जिव्हाळा मी जवळून पाहिलेला आहे. त्या काळात मी राणे साहेबांबरोबर ती आम्ही बंड केला आणि शिवसेनेतून थोडं बाजूला गेलं, त्यावेळेस मला समजून सांगण्याचं काम सुद्धा त्यावेळेस शिंदे साहेबांनी केलेलं आहे. तर त्यावेळेची परिस्थिती जरा वेगळी होती. आता त्याचा या ठिकाणी उहापोह करणं मला थोडंसं उचित वाटत नाही, पण आज Maharashtra मध्ये असलेलं राजकारण किंवा बाकीच्या परिस्थितीवरती ती करायची नाही, तेही चांगले आहे. पण त्या सर्वसामान्यांना, युवकांना, बुजुर्गांना, शेतकऱ्यांना, उपेक्षित युवकांना, बेरोजगार युवकांना, महिलांना की ज्या बेरोजगार आहेत त्यांचे लाडके भाऊ म्हणून शिंदे साहेब या ठिकाणी गणले जातात आणि त्यांच्या कार्याचा, कामाचा जो आवाका घेण्याची त्यांची जी क्षमता आहे त्याला आम्ही सगळे जिल्ह्यातील म्हेत्रे साहेब असेल, मी असेल, आमचे शहाजीराव पाटील असतील आणि अनेक बरेचसे मला वाटतं थोड्या दिवसात प्रवेश करणारी मंडळी ती त्यांच्या नेतृत्वाला भारावलेली आहे आणि भविष्यामध्ये पुन्हा ते एक चांगला Maharashtra घडवतील असा एक आम्हाला आत्मविश्वास आहे, खात्री आहे.
माहीत नाही. राष्ट्रवादीत नव्हतं त्यांच्या होते ना. त्यांना विचार. कोण प्रेसिडेंट राहू देतो.
त्या विश्वासापोटी मी त्यांचं नेतृत्व स्वीकारून शिवसेनेमध्ये प्रवेश केला.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पाहता काही मोठी जबाबदारी अपेक्षित आहे.
निश्चित जिल्ह्यामध्ये मी आता माझ्याबरोबर असणारे ज्यांनी पक्षात प्रवेश केला आहे, तुम्हाला म्हेत्रे साहेब असतील, पाटील असतील, आम्ही असतील, आम्ही पक्षाची बांधिलकी करण्यासाठी आता सध्या आम्ही कुठल्या जरी पदावर नसलो तर आता पक्ष मजबूती करण्यासाठी आम्ही 100% वेळ देणार आहोत, रात्रंदिवस फिरणार आहोत, युवकांना आम्ही प्रोत्साहन देणार आहोत आणि ज्या समाजामध्ये ज्यांची गरज आहे अशांना तिथं तुम्हाला सांगतो आम्ही समाजाच्या पुढे उपस्थित करणार आहोत शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि त्यांच्या हातून समाजाची, जनतेची सेवा घडून पक्ष मजबूत करण्याचं काम, मग ते पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, ज्याही स्थानिक स्वराज्य संस्था आहे त्याच्यामध्ये पक्षाला ताकद देण्याचं काम आम्ही करणार आहे.
कॉल करतो विचारायला.
कारण आमची सुरुवात आणि इलेक्शन हे दोन्ही एकाच वेळेस जवळ आलं तरी आम्ही तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी निश्चित कुठेही कमी पडणार नाही, समाधानकारकच असा आमचा त्या ठिकाणी प्रेझेंटेशन असेल.
कॉल करतो, लाईव्ह चालू.
शिवसेनेमध्ये तुमचा पक्षप्रवेश झालाय, पण तुमच्या पक्षप्रवेशाच्या मागे बरेच अदृश्य हात राहिले आहेत. विशेषतः मंगेश जोशी असतील किंवा इतर लोक असतील, या लोकांचा बराच मोठा वाटा आहे किंवा त्यांचा सहभाग राहिलेला आहे. शिंदे साहेबांची काय पहिली प्रतिक्रिया होती?
मी तर सांगितलं ना, शिंदे साहेबांचा माझा परिचय 2004चा होता आणि त्यांची प्रतिक्रिया हीच होती की मी वाट बघत होतो, तू ह्यांच्या माध्यमातून आला. लवकरच आम्ही आता माझा प्रवेश झालाय, लवकरच आम्ही आता करमाळ्यामध्ये सगळ्या जनतेचा हे मीटिंग घेऊन, कार्यकर्त्यांची आणि जनतेचा कौल घेऊन मला वाटतं सोलापूर जिल्ह्यातला एक मोठा मेळावा शिवसेनेचा शिंदे साहेबांच्या उपस्थितीत आम्ही घेणार आहोत.
सर, एक बार हिंदी में बता दीजिए, आपका जो राजनीतिक सफर है उसकी एक नई शुरुआत हुई है, आपने शिवसेना में प्रवेश किया है, क्या पहली प्रतिक्रिया है जो देना चाहेंगे?
हिंदीमध्ये
रात
आपका शिवसेना में प्रवेश हुआ है, राजनीति का एक नया सफर जो है वो आपने शुरू किया है कल से, शिंदे साहब के हाथों आपका पक्ष प्रवेश हुआ है, क्या पहली प्रतिक्रिया देना चाहेंगे?
मैंने तो कहा ना, मेरा और शिंदे साहब का 2004 में ही परिचय है. वैसे तो हमारी परंपरा जो है, मेरे जो पिताजी थे वो स्वातंत्र्य सेनानी थे. 42 और जो अपना स्वातंत्र्य 1942 से 52 इस दौरान उन्होंने काम किया. और उस समय पहली विधानसभा जिसको अपन लोकल बोर्ड कहते थे, 52 को जो निर्माण हुई जिला लोकल बोर्ड, तब विधान भवन अपने पुणे में था, अभी भी वहाँ पे है वो सब इमारत, उसकी पहचान वहाँ पे है. बाला साहब खैर पहले मुख्यमंत्री थे. 53 सदस्य Maharashtra के लोकल बोर्ड के थे. वहां से मेरे पिताजी के पॉलिटिक्स की, राजनीति की शुरुआत हुई. वो परंपरा आज तक चल रही है.
क्या विजन है आपकी जो पहले जो पार्टी में आप रहे हैं उसमें कहीं ना कहीं लगता है आपको कि काम जिस तरीके से होना चाहिए उस तरीके से नहीं हुआ है और उसके बाद जो है आपको शिवसेना का जो है दामन थामा है और आने वाले दिनों में आप जहाँ से आए हैं वहाँ को लेकर क्या विजन है, क्या कुछ डेवलपमेंट किया जाएगा आपके?
नहीं, आप आज सत्ता में आए तो यही विजन है कि जो मैंने पहले बताया कि जो बेरोजगार है, उपेक्षित है, जो शिंदे साहब ने अपनी लाड़की बहन जो योजना उन्होंने लाई ये Maharashtra में पहले शुरुआत में, जिसका फायदा बहुत से जो अबला नारी है उनको मिलता है, जो दलित है उनको मिलता है. शिंदे साहब का काम करना का एक तरीका ही अलग है. उस वजह से हम यही विजन हमारे दिल में है कि सर्वसामान्य जो इंसान है, जो पब्लिक है, वो शिंदे साहब की तरफ वही नजरिए से देख रहे हैं कि भविष्य में यही नेता काम करेगा. हम उनके ये है, सैनिक है, हम सैनिक उनकी जो भी आज्ञा है, वो आदेश है, वो हम जरूर लोगों तक पहुंचाएंगे.
Thank you.
Thank you.